धानुरा येथील आरतीच्या कन्यादानासाठी रयत प्रतिष्ठानची सामाजिक बांधिलकी धानुरा क्रुई तालुका हदगाव येथील दिगांबर मात्रे यांना पाच मुली आहेत उत्पन्नाचे काही साधन नाही अत्यंत गरिबीच्या परिस्थितीमुळे संसार उपयोगी साहित्य घेणे शक्य नसल्याची माहिती गजानन अनंतवार कवानकर यांनी मदतीच्या अपेक्षेने रयत प्रतिष्ठानला कळाल्यावर अध्यक्ष सटवाजी पवार जवळगावकर सविता निमगे पळसेकर प्रभाकर दहिभाते यांनी खात्री करीत आरतीच्या वडिलाला असलेले दारूचे व्यसन सोडण्याचा सल्ला देत व्यसनमुक्तीच्या अटीवर मुलीच्या लग्नाला साहित्य देण्याचे कबूल केले दररोज न चुकता दारू पिणारा मुलीचा वडील मागील वीस दिवसापासून व्यसनापासून दूर झाल्याने विवाहाच्या पाच दिवस अगोदर आरतीच्या विवाहासाठीचे कन्यादान साहित्य घरपोच देत रयत प्रतिष्ठानने सामाजिक बांधिलकी जोपासली या आगळ्या वेगळ्या मदतीच्या कार्याचे रुई धानुरासह परिसरात कौतुक व्यक्त होत आहे यावेळी रयत प्रतिष्ठान अध्यक्ष सटवाजी पवार जवळगावकर निवृत्ती वानखेडे मानवाडीकर सविताताई निमगे पळसेकर बंडू माटाळकर निवघा बाजार रामेश्वर बोरकर शिरडकर प्रभाकर दहिभाते गजानन अनंतवार कवानकर सीआरपी पार्वतीबाई जाधव अमोल वानखेडे गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते रयत प्रतिष्ठानची आठवड्यात माळ सावरगान येथील अनाथ कुटुंबानंतर रुई धानोरा येथील कन्यादान साहित्याची दुसऱ्या मदतीने रयत प्रतिष्ठानच्या सामाजिक बांधिलकीचे कौतुक व्यक्त होत आहे आज रुई धानोरा या गावामध्ये आबादी या ठिकाणी एका कन्येच्या विवाह सोहळ्यानिमित्त जनसमाजाचं काहीतरी आपल्याला लागते म्हणून आम्ही सर्व टीमच्या वतीनं आज आरती मात्रे तिच्या विवाह सोहळ्यानिमित्त काही नाही फुल नाही फुलाची पाकळी म्हणून हांड्रेड दान आम्ही या ठिकाणी तिला देत आहोत ज्यांनी ज्यांनी या कार्यामध्ये हातभार लावला अशा सर्व दानकऱ्याचं मी या कुटुंबाच्या वतीनं आणि आमच्या टीमच्या वतीनं शब्द तुम्हाला हार्दिक हार्दिक स्वागत करतो व त्यांचे आभार मानतो आणि असंच आपलं सहकार्य आमच्या टीमला राहावं आणि आमच्या हातून असंच सत्कर्म घडत राहावं एवढंच या ठिकाणी बोलतो मी दानोरा येथील जी सोका आरती या वधूस सर्व दानशूर धात्यांच्या वतीने जी मदत जमा झाली त्या मदतीतून कन्यादान रूपी भांडी या ठिकाणी आज देण्यात येत आहेत या मदतीची माहिती आमचे बंधू श्री आनंदवार गजानन अनंतवार साहेब कव्हाना व येथील अंगणवाडी ताई यांनी ही, ही माहिती आमच्यासोबत सदैव काम करणाऱ्या सविताई निमडगे यांना दिली त्यांनी रयत प्रतिष्ठानला ही माहिती कळवल्यानंतर आवाहन केलं आणि त्या आव्हानाला नेहमी जानिक जाते मदत करतात आजही मदत दिली त्या सर्व रेत रहित सेवाभावी प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी मी आभार मानतो आणि भविष्यामध्ये अशाच पीडित कुटुंबाला सर्वांनी आपल्या मदतीत जी काही मदं आपल्याला उत्पन्न मिळते त्या उत्पन्नातून मदत करावी भी अशी विनंती या ठिकाणी करतो